The party was managed by Spice and Ice Events आणि एक नंबर अरेंजमेंट होतं. The food quality, the decoration आणि बाकीच्या सगळ्या अरेंजमेंट्स खूप छान होत्या.
All about spice and ice इव्हेंट्सला आम्ही ॲक्च्युली thank you म्हणायला पाहिजे.
तर सुरुवातीला इतकं सुंदर रांगोळी काढलेली, अक्षरशः असं वाटलं की काही क्षण तिथं उभारून ते सुंदर रांगोळी बघितले जावं.
रांगोळीपासून जेवणापर्यंत, अगदी पान दिलेत तेपर्यंत पण छान होतं सगळं जेवण वगैरे.
की आम्ही इव्हेंट करत नाही तर इव्हेंट जिवंत करतो. निश्चितच आजच्या इव्हेंटमधनं असं वाटलं की काहीतरी जिवंतपणा स्पाइस अँड आईस इव्हेंट्सच्या माध्यमातून दिसून आलं.
रांगोळी असो, एंट्री असो, सर्वांचं welcome असो, सगळं काही एकदम बेस्ट आहे.
स्पाइस अँड आईसचं सगळं छान वाटलं. इवन रांगोळी, डेकोरेशन, मॅनेजमेंट खूप छान आहे.
आणि जेवण पण अप्रतिम आहे, त्यामुळे आम्हाला आस्वाद घेण्याचा खूप आनंद छान वाटला.
जेवणामधील मेनू म्हणजे शाही तुकडा हा सर्वांच्या पसंतीला उतरलेला आहे.
कार्यालयाचं डेकोरेशन खूप आवडलं. एंट्रन्सला रांगोळी पण खूप मस्त होती.